वरच्या सापासून टाका. माझे फोटो चांगले का? आहे का? जयंती गीताला सुरुवात करतोय. सर्व मान्यवरांचं स्वागत करून झालेलं आहे. एक नवीन जयंती गीत आपल्यासमोर पटापट सादर करतो मी. कि महीनों में महीना, सुरावर आलो का नाही? के महीनों में महीना, के महीनों में महीना अप्रैल का महीना है. के महीनों में महीना अप्रैल का महीना है, नगीनों में नगीना कोहिनूर नगीना है. अरे कोहिनूर का तो मोल हो सकता है बाजार में, मगर जिसका कोई मोल नहीं, अरे मेरा भीम वो नगीना है, मेरा भीम वो नगीना है. एवढं जीव तोडून गातो म्हणजे काहीतरी असेल त्याच्यात अर्थ. निदान टाळ्या वाजवा बर का. नवीन जयंती गीत सादर करतोय. अरे पाहुनी थाट पाहुनी, ऐका. अरे पाहुनी थाट पाहुनी,
पाहुनी थाट पाहुनी, पाहुनी थाट पाहुनी, पाहुनी थाट पाहुनी,
पाहुनी थाट पाहुनी,
पाहुनी थाट पाहुनी, पाहुनी थाट पाहुनी, पाहुनी थाट पाहुनी.
लय वाढवायला सांगितली म्हणजे पळायचं नाही. अरे पाहुनी थाट पाहुनी,
पाहुनी थाट पाहुनी, पाहुनी थाट पाहुनी, पाहुनी थाट
तरुवेली फुले म्हणे आज ते. काय म्हणे? मी एक ब्रह्मांडातला शेर लिहिलाय, नवीन शेर आहे. सारे अंतराळवीर म्हणतात ही पृथ्वी ऑलवेज निळी निळी आहे. वरून बघितल्यानंतर स्पेसमधून ही पृथ्वी निळीच दिसते. आणि काढ काढ व्हिडिओ. सारे अंतराळवीर म्हणतात ही पृथ्वी ऑलवेज निळी निळी आहे. पृथ्वी वरील हुशार मानव प्राण्यांनो, गोष्ट ही 100% खरी आहे. मिल्की वे गॅलेक्सी, आपल्या गॅलेक्सीचं नाव मिल्की वे गॅलेक्सी आहे. मिल्की वे गॅलेक्सीच नाही, आपल्या जवळची गॅलेक्सी अँड्रोमेडा आहे. मिल्की वे गॅलेक्सीच नाही, अँड्रोमेडा गॅलेक्सी ही बोलू लागली सुयोगा की विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांची जयंती किती भारी आहे. अरे पाहुनी थाट पाहुनी,
पाहुनी थाट पाहुनी, पाहुनी थाट पाहुनी, पाहुनी थाट पाहुनी.
तरुवेली फुले म्हणे आज येते, तरुवेली फुले म्हणे आज येते. काय म्हणताय तरुवेली फुले? काय म्हणतात? चंद्र तारे नभांगण लाजते. कसे? अरे पाहुनी थाट पाहुनी,
पाहुनी थाट पाहुनी, पाहुनी थाट पाहुनी, पाहुनी थाट पाहुनी.
तरुवेली फुले म्हणे आज ते, तरुवेली फुले म्हणे आज ते. चंद्र तारे नभांगण लाजते, चंद्र तारे नभांगण लाजते, माझ्या भीमाची जयंती गाजते. अरे पाहुनी थाट पाहुनी,
पाहुनी थाट पाहुनी, पाहुनी थाट पाहुनी, पाहुनी थाट पाहुनी.
तरुवेली फुले म्हणे आज ते. चंद्र तारे नभांगण लाजते, माझ्या भीमाची जयंती गाजते.
नवीन गाणे एकदाच गायले, आता हे दुसऱ्यांदा गातोय. ठाई ठाई रोषणाई ती, अरे ठाई ठाई रोषणाई ती, या जगाचे दीपवी डोळे. ठाई ठाई रोषणाई त्या, अरे ठाई ठाई रोषणाई ती, ह्या जगाचे दीपवी डोळे. अरे निळा निळा रंग उधळी ती, निळा निळा रंग उधळी ती, आणले हर्षित भीमाची बाळे.
हर्षित भीमाची बाळे, हर्षित भीमाची बाळे, हर्षित भीमाची बाळे.
मला भीमाचं बाळ एकटंच हर्षित दिसतं इथे, सगळे कोमात गेले काय? अरे ठाई ठाई रोषणाई ती, या जगाचे दीपवी डोळे.
जगाचे दीपवी डोळे, या जगाचे दीपवी डोळे, या जगाचे दीपवी डोळे.
निळा निळा रंग उधळी ती, निळा निळा रंग उधळी ती. यांच्यासाठी तर टाळ्या होऊ द्या. लय हर्षित भीमाची बाळे.
हर्षित भीमाची बाळे, या हर्षित भीमाची हर्षित भीमाची बाळे.
हात वर करा, हात वर करा. अरे ढोलाच्या संग ढोलाच्या,
ढोलाच्या संग ढोलाच्या, ढोलाच्या संग ढोलाच्या.
अरे ढोलाच्या संग ढोलाच्या, अरे ढोलाच्या संग ढोलाच्या, कशी सनई सुरात वाजते, कशी सनई सुरात वाजते. हे, चंद्र तारे नभांगण लाजते, माझ्या भीमाची जयंती. ऐका, आज भीमाची जयंती आम्हाला लय हर्ष झाला आहे आणि आमचा हर्ष तिथं बसला आहे. त्याचं नाव पहिलंच टाकलंय मी शेरमध्ये. आज भीमाची जयंती, आम्हाला लय हर्ष झाला आहे. अज्ञानाचा अंधार जाळण्या ज्ञानाचा सूर्य आला आहे. सोने झाले रे आम्हा दिन दुबळ्याचे सुयोगा, कारण आम्हाला भीम नावाच्या परिसाचा स्पर्श झाला आहे, स्पर्श झाला आहे. सेकंड लास्ट अंतरा आहे. ज्याच्या त्याच्या मुखी उद्गार, ज्याच्या त्याच्या मुखी उद्गार, हा सोहळा हाय लय भारी,
हा सोहळा आहे भारी, हा सोहळा आहे भारी, हा सोहळा आहे भारी.
अरे स्वाभिमानानं जगतोया, अरे स्वाभिमानानं जगतोया, ही भीमाची किमया सारी.
भीमाची किमया सारी, ही भीमाची किमया सारी, ही भीमाची किमया सारी.
अहो त्याला ती बघा त्याला ती, अहो त्याला ती बघा त्याला ती, विश्वरत्नाची उपाधी साजते. प्रशांत कांबळे, वंचित बहुजन आघाडी, आमच्या दाजीचे दाजी, त्यांना पण म्हणायचंय, चंद्र तारे नभांगण लाजते, चंद्र तारे नभांगण लाजते, माझ्या भीमाची जयंती गाजते. भीमामुळे ही किंमत आली हे सांगणं साऱ्या जगाला. नापीक रानात वृष्टी झाली, वारा लागताच ढगाला. काल केवढीची किंमत नव्हती रे सुयोगा तुला, पण आज जय भीम जय भीम सावकार म्हणतात जर तो घराच्या बाहेर निघाला. चंद्र तारे नभांगण लाजते, माझ्या भीमाची दाजी.
ऐका, शेवटी या गीताचे कवी आदरणीय महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध सुयोग केदार काय म्हणतात? सुयोग केदार म्हणजे मीच. टाळ्या वाजवा. अरे सुरत दे. अरे गगन भेदुनी टाकूया, हे गगन भेदुनी टाकूया, अरे सुर असा ना भाला लागू.
भाला लागो, सुर असा भाला लागो, सुर असा भाला लागो.
राधिका हिरी गोसाई.
राधिका हिरी गोसाई. खरंच या माऊलीसाठी डबल टिबल टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि तुम्हाला डबल टिबल जे काय स्फूर्ती आहे या वयामध्ये, तरण्या ताट्या बसल्यात बघा. ते गाणं मला आठवलं कुठलं? अरे भीमरायाच्या विद्वत्तेवर सारी दुनिया दिवानी, अरे नाव भीमाचं घेता, अरे नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवानी.
नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवानी.
कसं आहे मग?
नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवानी. नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवानी.
अरे भीमरायाच्या विद्वत्तेवर सारी दुनिया दिवानी.
भीमरायाच्या विद्वत्तेवर सारी दुनिया दिवानी. भीमरायाच्या विद्वत्तेवर सारी दुनिया दिवानी.
त्या भीमरायाच्या विद्वत्तेवर सारी दुनिया दिवानी. नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवानी.
नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवानी. नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवानी.
बघ, चंद्र तारे नभांगण लाजते, माझ्या भीमाची जयंती गाजते.
गगन भेदुनी टाकूया, गगन भेदुनी टाकूया, सुर असा नभाला लावू. ऋण ऋण भीमाचे आठवुनी, अरे ऋण भीमाचे आठवुनी, अरे चल सुयोग गाणं गाऊ. अरे गाण्याला गाण्याला तुझ्या गाण्याला. परत आमचे बंधू विजयजी गायकवाड यांच्या वतीने अमूल्य असं धम्मदान. Thank you दादा, thank you very much, thank you so much and thanks a lot. ते पैसे देतात पण तुम्ही टाळ्या तर वाजवा. अरे गाण्याला तुझ्या गाण्याला,
गाण्याला तुझ्या गाण्याला, गाण्याला तुझ्या गाण्याला, गाण्याला तुझ्या गाण्याला.
कारण गगन भेदुनी टाकणारी अशी आमची हाळी आहे. हाळी म्हणजे आरोळी. हा मग मी त्याच्यासाठीच आलो इथे. गगन भेदुनी टाकणारी अशी आमची हाळी आहे. नाव भीमाचे ओठिया सांज आणि सकाळी आहे. ती कोकिळा ही म्हणते सुयोगा तुझं गाणं ऐकून की बाबा भीमाला माझी निळी बाबा भीमाला सलामी माझी निळी निळी आहे, निळी निळी आहे. म्हणून म्हणायचंय अरे गाण्याला तुझ्या गाण्याला,
गाण्याला तुझ्या गाण्याला, गाण्याला तुझ्या गाण्याला, गाण्याला तुझ्या गाण्याला.
ती कोकिळा ही नवाजते. ही कोकिळा नाही बरं का. गाण्याला तुझ्या गाण्याला,
गाण्याला तुझ्या गाण्याला, गाण्याला तुझ्या गाण्याला, गाण्याला तुझ्या गाण्याला.
ती कोकिळा ही नवाजते. बरोबर आहे गायकवाड साहेब. चंद्र तारे नभांगण लाजते, माझ्या भीमाची जयंती गाजते.
अरे पाहुनी थाट पाहुनी,
पाहुनी थाट पाहुनी, पाहुनी थाट पाहुनी, पाहुनी थाट पाहुनी.
तरवेली फुले मलयाते ते. चंद्र तारे नभांगण लाजते, चंद्र तारे नभांगण लाजते, माझ्या भीमाची जयंती गाजते. चंद्र तारे नभांगण लाजते, माझ्या भीमाची जयंती गाजते. चंद्र तारे नभांगण लाजते, माझ्या भीमाची जयंती गाजते.
लाडके व्यक्तिमत्व, सर्वांना हवे हवेसे वाटणारे आमचे नगरसेवक दादा नवीन दादा गवते यांचं आगमन झालेलं आहे.
हॅलो. हॅलो.
तरी त्यांचं तथागत प्रतिष्ठान स्वागत करीत आहे.
ए रागिनी, हा बोल. हा, तुझ्या घरात कार्यक्रम आहे. माझं गाणं झाले आता दोन, मी नंतर गायले आता गाणं. कलाकार भरपूर आहेत ना. हा, ये ये. तो आहे ना अरे प्युअर संबळच लावायचं, नाही तर मग काय लावायचं माहिती आहे का? नाही तर मग हा जो बोलला ना
ज्येष्ठ कवी गायक.